क्रिकेट. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत कोलकाता नाईट रायडर्सनं पहिल्या पात्रता फेरीत विजय मिळवत स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. काल झालेल्या पात्रता फेरीच्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सनं सनरायझर्स हैदराबादवर आठ गडी राखून विजय मिळवला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करत सनरायझर्स हैदराबादच्या संघानं निर्धारित षटकात कोलकाता नाईट रायडर्ससमोर विजयासाठी एकशे साठ धावांचं आव्हान ठेवलं होतं. सनरायझर्स हैदराबादचा संघ राहुल त्रिपाठीच्या सर्वाधिक पंचावन्न तर हेनरिक क्लासेनच्या बत्तीस धावांच्या जोरावर सर्व गडी गमावत केवळ एकशे एकोणसाठ धावांपर्यंत मजल मारू शकला. कोलकाता नाईट रायडर्सच्या संघानं व्यंकटेश अय्यरच्या नाबाद एकावन्न तर श्रेयस अय्यरच्या नाबाद अठ्ठावन्न खेळीच्या जोरावर दोन गडी गमावत केवळ तेरा षटकं आणि चार चेंडूत विजय आपल्या नावावर केला. स्पर्धेत आज पात्रता फेरीच्या दुसऱ्या सामन्यात राजस्थान रॉयल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघात अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर संध्याकाळी सामना होणार आहे. या सामन्यातील विजयी संघाचा सामना सनरायझर्स हैदराबाद संघासोबत पात्रता फेरीच्या तिसऱ्या सामन्यात होईल.